गाइस, यहाँ पर देख सकते हो, मग आपले उज्ज्वला बाई मिस्त्री काम करायला सुरुवात केली आहे. पाहू शकता पूर्ण इकडे मिस्त्री काम. ताई, तुम्हाला कसं वाटते? हे पूर्ण मिस्त्री काम तुम्ही एकदम फिनिशिंग देऊन काम करू राहिले. हा, त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं? ते मग हा ठेके घ्यायचे आहे म्हणते उज्ज्वला बाईला आता पूर्ण. ते पाहू शकता, मसाला बनवला. तिकडे त्यांची आई बघू शकता कशी पाहून राहिली. खूप छान, अप्रतिम. है नाही? किती याचा मसाला बनवला या? हो ग बाई, उज्ज्वला बाई. हा, छान. बापरे, फिनिशिंग <laughs> मस्त फिनिशिंग त्यांचं राहायचं आटले काले. मा, तू नाही करू लागत? तुझी आईनेच करू लागत मग तुला. <laughs> बाप्पा रे, अवॉर्ड. पूर्ण काम फिनिश करून टाकलं. काय मसाला? माझ्याकडे नाही ते काम. सो गाईज, चला, असो, काही नाही, काम करू राहिला उज्ज्वला बाई. एवढं मग इथून तर तिथपर्यंत कंप्लीट केलं. अजून पूर्ण कंप्लीट करायचं आहे. बाबाही माझा विचारच करत राहील. मी सांगा, मी नाही केला म्हणून. हा. तर इकडे भरून द्यायचं आहे. तर गाईज, हो, एवढं सारं दिलेलं आहे, अजून राहिलं सोयलं करून टाक. तर गाईज, पाहू शकता, फायनली उज्ज्वलाबाईने एवढं सारं काम डन कंप्लीट करून टाकलाय. इकडे पाहा उज्ज्वलाबाई, एक नंबर काम. मिस्त्री ही जमला आता हे. अरे त्या मिस्त्री, ये देख सकते हो. याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं? दोन शब्द.
हेच काम करायला जायचं.
हा.
यालाच जायचं आहे.
काम येते तुम्हाला, हा? पूर्ण शिकला तुम्ही? किती दिवस ट्रेनिंग घेतलं? 2 दिवसा ट्रेनिंगमध्ये कंप्लीट? हा.
हो, तर दिवाणजी येते बाहेर. हे इथं माती आहे, इथं टाकायचं आहे. हॅलो, हॅलो.
घे बा.
हे इथं भरलाय पेंड.
तिकीट बुक केलं बा.
तिरुपती केली, हेमपाबत केली.
आता तेच तर मार डाला. म्हणून तर चाल थांबवलं. अरे त्या बापरे, परफेक्ट हा. एकदम परफेक्ट काम शिकलेलं आहे उज्ज्वलाबाई. त्यांना एक बक्षीस देऊ शकतो आपण.
गांड फाटणार याची, गांड फाटणार.
बापरे. यांची आई बघू शकते इकडे मस्त पाहून राहिला, काय चालू आहे, काय काम करू राहिल्या त्या. सावलीत येऊन बसा. मा, कसं काय? तिरुपती चाललो मी. हा मा, पुढच्या महिन्यात. कायले खातो बे? हा, जाऊ का? नाईस. बोंबला ना. हा?
माझी पास काढ ना.
कायची पास?
गाडीची.
पैसे दे ना तर.
हो.
किती रुपये? 1000 1000, 2000 रुपये.
हो.
तू काय लेत बा? मला देऊन दे पैसे पासचे भले. देशील का? 500 देईन तवा. हा?
हो.
500 रुपये देऊन देतो, जाईन तवा मी. हा? आताच नाही, पुढच्या महिन्यात. खर्च पाण्याले काही घेऊन येईन आडे तिकडून. तर गाईज, आपली कन्फर्म तिकीट तर नाही म्हणू शकत, पण झाली आहे कसं समजू शकता तिरुपती बालाजी, ते पण पुढच्या महिन्यात. तर चला गाईज, आता फक्त आपल्याला कूलर लावणं आहे, आराम करणं आहे. ओम.